नमस्कार, मी सुधाकर काशीद, Tarun Bharat Kolhapur. मुसळधार पावसाने आज दुपारपासून कोल्हापूर शहर व आसपासच्या परिसराला अक्षरशः झोडपून काढले आहे. पावसाचा हंगाम जेवढे 3-3.5 महिने असतो, पण आता हे साधारण पाचवा महिना आहे. कोल्हापुरात पाऊस सातत्यानं सुरू आहे किंवा कमी अधिक प्रमाणात पाऊस आपले अस्तित्व दाखवत आहे. आज दुपारपर्यंत तर शहर व परिसरात खडखडीत ऊन होते, पण दुपारी 2:30-3 नंतर ढग दाटून आले आणि पावसाला सुरुवात झाली. आता रात्रीचे 8 वाजत आलेले आहेत. पावसाचा जोर वाढतच आहे आणि शहर आणि आसपासच्या परिसरात पावसाने सारे जनजीवन विस्कळीत करून सोडलेले आहे. आता पिकाची काढणी सुरू आहे, म्हणजे वास्तविक या महिन्यात काढलेली पिकं वाळत घातली जातात, पण पावसामुळे हे सगळं निसर्गचक्रच बदलल्यासारखी परिस्थिती निर्माण झाली आहे.